काळेपडळ तपास पथकाची धडाकेबाज कामगिरी, आरोपीकडून एकूण दोन गावठी पिस्टल, चार जिवंत काडतुसे जप्त. चालू असलेल्या सण उत्सवाच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस ठाणे मानसिंग पाटील यांचे आदेशान्वये काळेपडळ पोलीस ठाणेचे तपास पथक पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार नासिर देशमुख यांना त्यांचे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काळेपडळ पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील गुन्हेगार इस्म नामे अजिम उर्फ आंट्या मोहम्मद हुसेन शेख, वय पंचवीस वर्षे, हा गौरी हॉटेल जवळ संशयितरित्या कोणता तरी दखलपात्र गुन्हा करण्याचे उद्देशाने आपले कब्जात काहीतरी संशयित वस्तू आपले जवळ बाळगून वावरत असून संशयित चिजवस्तू ही अग्निशस्त्र असण्याची दाट शक्यता आहे, असे बातमी मिळताच सदर ठिकाणी सहा पोलीस निरीक्षक अमित शेटे यांनी सदरबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांना कळविले असता त्यांचे मार्गदर्शनाखाली सहा पोलीस निरीक्षक अमित शेटे व इतर पोलीस स्टाफ गौरी हॉटेल जवळ पालखी मार्ग हेवण पार्क कडे जाणाऱ्या मधल्या रस्त्याच्या आडबाजूस महंदवाडी पुणे सर्व टीमला दिलेल्या सूचनांप्रमाणे जाऊन सर्वांनी मिळालेल्या माहितीची खात्री केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे अजिम उर्फ आंट्या मोहम्मद हुसेन शेख हा पोलिसांना पाहून संशयितरित्या व कावरे बावरे स्थितीत आढळून आल्याने सर्व टीमने चारी बाजूने त्यास घेराव घालून ताब्यात घेतले. त्यावेळी त्यांची दोन पंचा समक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडे दोन पिस्टल व चार जिवंत राऊंड असा एकूण एक्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. तरी नमूद इस्म अजिम उर्फ आंट्या मोहम्मद हुसेन शेख याच्यावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे काळेपडळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद आरोपितास अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग डॉक्टर राजकुमार शिंदे, परिमंडळ पाच यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन, अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे काळेपडळ पोलीस ठाणे पुणे शहर यांचे सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, युवराज दुधाळ, प्रवीण काळभोर, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोपले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे, अतुल पंधरकर, पोलीस अंमलदार शाहिद शेख, नासिर देशमुख, नितीन ढोले यांचे पथकाने करून प्रशंसनीय कामगिरी केली आहे.